आता थेट जाऊयात, Anil Parab बोलतायत, विधान परिषदेची मतमोजणी सुरू आहे त्या ठिकाणी.
मी निवडून यावं म्हणून अहोरात्र प्रयत्न केले. हा विजय सर्व शिवसैनिकांचा आणि माझ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा आहे आणि हा विजय मी बाळासाहेबांच्या चरणी अर्पण करत आहे. ज्या ज्या निष्ठेने, ज्या तडफेने सर्व महाविकास आघाडीचे घटक पक्ष आणि शिवसैनिक लढले, मी सगळ्यांचा मनपूर्वक आभारी आहे आणि बाळासाहेबांचा हा आशीर्वाद असाच आमच्या शिवसैनिकांवरती कायम राहो अशी मी आज प्रार्थना करतो.
खरी तर भाजप विरुद्ध शिवसेना उद्धव ठाकरे यांची खरी तर ही लढाई पाहायला मिळत होती, कारण की किरण शेलार तुमच्या अपोजिट होते. काय सांगाल?
बघा, आम्ही नेहमी ही घोषणा देतो की मुंबई आहे आमच्या साहेबांची, नाही कोणाच्या बापाची. ही घोषणा आम्ही नेहमी देतो आणि ही घोषणा आज आम्ही सत्य करून दाखवलेली आहे. शिवसेना पदवीधर असो, आता शिक्षक असो, मुंबईमध्ये शिवसेना आणि शिवसेनाच आहे आणि ते सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आहे.
शिक्षक पण विजयी झालेले आहात.
शिक्षक मतदारसंघामध्ये देखील आम्ही विजयाच्या अंतिम टप्प्यात आहोत. त्यामुळे मुंबईतले शिक्षक, मुंबईतले उच्च शिक्षित हे तर शिवसेनेबरोबर आहे हे आज सिद्ध झालेलं आहे, अधोरेखित झालेलं आहे.
सर, किती मतांनी तुम्ही विजयी झालेला आहात?
लोकसभेचा
अधिकृत आकडेवारी काय आहे?
अधिकृत आकडेवारी मला 44,790च्या आसपास मतं पडलेली आहेत आणि पदवीधर मतदारसंघाच्या इतिहासात ही सगळ्यात जास्त मतं आहे आणि मी प्रतिस्पर्ध्यावरती 26,026 मतांनी मात केलेली आहे. ही देखील पदवीधर मतदारसंघामधला हा आजवरचा उच्चांक आहे.
लोकसभेचा जो ट्रेंड आहे तोच आता पाहायला मिळतोय.
शिवसेनेचा हा ट्रेंड पदवीधर मतदारसंघात गेले 30 वर्ष पाहायला मिळतोय, परंतु ह्या वेळेची निवडणूक शिवसैनिक रस्त्यावर उतरून लढले आणि ती लढाई केवळ माझी नव्हती तर ती शिवसेनेच्या प्रत्येक शिवसैनिकाची आहे असं समजून शिवसैनिक लढला, तो जिंकला आणि म्हणून ही लढाई माझ्या हातात तर नव्हतीच, ही पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या हातात होती, ही उद्धव साहेबांच्या हातात होती, ही आदित्य साहेबांच्या हातात होती आणि त्यांनी या लढाईत मला विजयी केलं असं मला वाटतं.
परब साहेब, एकाने वारंवार विरोध केला जात होता की मुस्लिम मतं लोकसभेमध्ये पडली आणि त्यामुळे कुठेतरी मोठा विजय मिळालेला आहे,
कोकणची जागा, कोकणच्या जागेवरती
आपण पदवीधरची यादी मी उद्या आपल्याला पाठवून देतो, ती जरा तपासून बघा आणि 1,20,000 मध्ये किती मुस्लिम आहेत ते बघा आणि त्याच्यानंतर मला हा प्रश्न विचारा.
यावर काय सांगाल?
सर, कोकण पदवीधरमध्ये जरी भाजपला यश मिळालेलं असलं तरी मात्र नाशिकच्या जागेची चुरस अजून सुद्धा कायम आहे.
हे मुंबई शिक्षक या पदाची या जागेची चुरस सुद्धा कायम आहे. दोन्ही जागांवर विजयाचा विश्वास तुम्हाला अजूनही वाटतो?
मुंबई शिक्षक जर आम्ही जवळपास जिंकलेलो आहोतच, फक्त अधिकृत अजून निकाल बाकी जाहीर व्हायचा आहे. नाशिकमध्ये चुरस आहे, नाशिक देखील आम्ही जिंकू असा आमचा विश्वास आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे जे जे उमेदवार लढलेले आहेत हे तीनही उमेदवार विजयी होतील आणि शिवसेनेचाच डंका पुन्हा एकदा वाजेल ही मला खात्री आहे आणि हा माझा विश्वास आहे.
सगळ्यात पहिला तुमच्या विजय.
आज सकाळपासून तुम्ही इथे होता, तुमचे पदाधिकारी होते, कुठेतरी अमोल कीर्तीकरांना फटका बसू नये किंवा मनात धाकधूक होती म्हणून तुम्ही संपूर्णपणे.
नाही, मी सगळ्याच निवडणुकीत सकाळपासून येतो, परंतु बाकीच्या निवडणुकीत आमदार खासदारांना परवानगी नसते आतमध्ये यायची म्हणून येत नाही. पण आज तर मी उमेदवार होतो आणि याच्यापूर्वीच्या निवडणुकांमध्ये देखील आलेलो आहे. निवडणूक हा माझा आवडीचा विषय आहे.